प्रकाश आनंदराव आबिटकर हे मंत्री झालेत. लोकांना आनंद झाला, कारण हे शिंदे सेनेचे आहेत म्हणून आनंद नाही झाला. हे राधानगरी भुदरगडमधून निवडून आले असे आनंद झालेला नाही आहे, तर त्याचं कारण वेगळंच आहे. कारण त्यांचं वय 52 आहे, शिक्षण BA झालं आणि ते प्रकाश आनंदराव आबिटकर हे आता मंत्रिमंडळामध्ये मंत्री झाले आहेत. तर हे बिद्री सहकारी साखर कारखाना होता, तर त्या कारखान्याचे माजी आमदार KP Patil हे अध्यक्ष होते आणि त्या कारखान्यामध्ये एक कामगार म्हणून आनंदराव आबिटकर हे काम करीत होते. तर हे बघा, आनंदराव आबिट म्हणजे ह्या प्रकाश आनंदराव आबिटकर यांचे वडील. तर आनंदराव आबिटकर यांचा मुलगा प्रकाश हा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात समाविष्ट झालेला आहे. फार वेगळी बाब आहे आणि सर्वसामान्य अशी काही एक व्यवस्थितपणे महत्त्वाची बाब आहे ती. तर हे जे BA शिक्षण घेतलं या प्रकाशाने, त्यानंतर वयाच्या 21व्या वर्षी ते पंचायत समितीमध्ये अपक्ष म्हणून निवडून आले, कारण त्यांच्याकडे तसे ते गुण होते. कशाचे, तर आपले नेतृत्वाचे. म्हणून अपक्ष पंचायत समिती सदस्य न झाल्यानंतर ते नंतर याच पंचायत समितीचे उपसभापती झाले. हे राधानगरी भुदरगड या मतदारसंघातून निवडून येत असतात ते. आणि प्रकाश हे जे आबिटकर आहेत हे पंचायत समितीचे उपसभापती झाल्यानंतर परत त्यांनी 2002मध्ये जिल्हा परिषदेचे सदस्य झाले. बघा, त्यांचा हा राजकीय प्रवास, हा नेतृत्वाचा प्रवास, राजकीय प्रवास हा असा आहे. आणि मग यामध्ये त्यांचं जे नेतृत्व गुण त्यांच्या मतदारसंघात, मग ते जिल्हा परिषद मतदारसंघ असतो, पंचायत समिती मतदारसंघ असो, तर हा लोकांना खूप चांगल्या पद्धतीने तो भावला. लोकांना वाटलं की हा आपला हा नेता म्हणून बनण्यास योग्य आहे. आणि मग ते राधानगरी भुदरगड या मतदारसंघातून 2014ला विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून आले ते 2014ला.
त्यानंतर परत मग त्यांच्याविरुद्ध काय कोण उभं राहिलं नाही आणि राहिले ते काही त्यांच्याबरोबर तोडीचे नव्हते, एवढे कार्यकर्ते नेतृत्व गुण असलेले. त्यानंतर 2019मध्ये पण ते विजयी झाले आणि आता त्यानंतर त्यांनी परत 2024ला आता ज्या झाल्या निवडणुका, त्या निवडणुकीमध्ये पण त्यांनी विजय मिळवला. आता एक चांगला माणूस, कार्यकर्ता माणूस, नेतृत्व गुण असलेला माणूस निवडून आला म्हणून त्यांना लोकमततर्फे विधानसभेत उत्कृष्ट अभ्यासू वक्ता म्हणून आणि MIT विश्वशांती विद्यापीठातर्फे आदर्श आमदार, त्यानंतर द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार, असे अनेक पुरस्कार त्यांनी मिळवलेले ते आपल्या कामाच्या जोरावर. कारण राधानगरी आणि भुदरगड या भागाचा, अर्थात हा दुर्गम भाग आहे थोडासा, तर या भागाचा विकास करण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केलेले आहेत. आता प्रयत्न म्हणजे त्यांचे असे की रस्ते या भागातील चांगले केले, त्यानंतर काही सामाजिक प्रश्न असतात, ते त्यांनी चांगल्या पद्धतीने सोडवून त्याचा पाठपुरावा केलेला आहे काहीतरी. त्यानंतर पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, तो मतदारसंघात ते चांगल्या पद्धतीने त्यांनी सोडवलेला आहे आणि सोडवित आहेत. म्हणजे गावखेड्यापर्यंत पाण्याच्या टाक्या बांधायच्या आणि नळाद्वारे पाणी पुरवठा करायचा. त्यानंतर हा जो भाग आहे राधानगरी भुदरगड, तर येथे रस्त्याची कामं ही फार मोठ्या प्रमाणात दुतर्फी रस्त्याची कामं होणे अपेक्षित आहे. काही प्रमाणात झालेली आहेत आणि काही प्रमाणात अद्यापपर्यंत करायची आहेत ती, म्हणजे वाड्या वस्त्यापर्यंत रस्ते. त्यानंतर या भागात आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत त्या कमी प्रमाणामध्ये आहेत, त्यामध्ये सुधारणा करून 24 तास डॉक्टर, प्राथमिक आरोग्य केंद्राचे उपकेंद्र प्रत्येक भागात उभारून तेथे डॉक्टर नेमून लोकांच्या आरोग्याचा प्रश्न सोडवण्याचं काम काही प्रमाणात झालं आहे, काही प्रमाणात व्हायचं आहे आता, तर ते करणार आहेत ते. त्यानंतर रस्ते, त्यानंतर पाणी पुरवठा, आरोग्य, त्यानंतर शिक्षणाच्या बाबतीत जर म्हटलं तर अगदी प्राथमिक जिल्हा परिषद शाळेपासून ते एक महाविद्यालयापर्यंत जे शिक्षण आहे ते मोफत करण्यासाठी आणि मुलांना सर्वदूर म्हणजे जास्त त्रास न होता जवळपास ते शिक्षण मिळावं म्हणून देखील एक त्यांचे प्रयत्न चांगल्या पद्धतीचे आहेत. आणि शिक्षण निव्वळ शिक्षण होण्यापेक्षा दर्जेदार शिक्षण होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते होण्यासाठी त्यांचा प्रयत्न फार मोठ्या प्रमाणात मध्ये चालू आहे. मग जे महत्त्वाचे प्रश्न असतात, शेतीला पाणी पुरवठा करणे एक, शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ देणे, तसेच ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आपल्या मतदारसंघामध्ये राबवणे, मग त्या ज्या योजना असतात त्या लाडकी बहीण योजनेसारख्याच की घराघरामध्ये पोहोचल्या पाहिजेत अशा वयोश्री योजना, इंदिरा गांधी योजना, त्याच्यानंतर एक घरकुल योजना, अशा संजय गांधी निराधार अनुदान योजना, अशा विविध प्रकारच्या योजना आहेत आणि त्या योजना राबविण्यासाठी हे प्रयत्न करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते प्रयत्न तशा पद्धतीने करण्यासाठी हे प्रकाश आबिटकर यांना आता मंत्रिपद मिळाल्यामुळं ते आपल्या मतदारसंघाचा मोठ्या प्रमाणात कायापालट करतील असा एक अंदाज आहे. म्हणजे कारण तडफदार व्यक्तिमत्व असल्यामुळे ते प्रश्नाचा जो जो निपटारा आहे तो करण्याचं धैर्य, धाडस आणि पाठपुरावा करण्याचं जे क्षमता आहे ती त्यांच्यामध्ये आहे आणि ते करून या मंत्रिपदाच्या काळामध्ये ते संपूर्ण आपल्या मतदारसंघामध्ये सुजलाम सुफलाम तर करणारच करणार, पण सर्वसामान्य माणसाच्या आरोग्याची सोय, रस्ते, पाणी पुरवठा किंवा इतर ज्या महत्त्वाच्या योजना आहेत की शैक्षणिक योजना आणि बेरोजगार जे लोक आहेत त्यांच्या हाताला काम देण्यासाठी काही इंडस्ट्री किंवा एक सर्व प्रमाणच्या योजना असतात की ज्या शेतकऱ्यांच्या संदर्भामधल्या योजना आणि छोटे छोटे प्रकल्प असे उभारून किंवा उद्योग उभारून त्यांच्या तरुणाच्या हाताला एक काम देण्यासाठी ते प्रयत्नशील राहतील अशी एक अपेक्षा आहे. आपलं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात अनेक लोक बघत असतात, लाखो लोक. तर आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, सबस्क्राईब, लाईक आणि एक कॉमेंट करून तुमच्या मतदारसंघाच्या विषयीची कॉमेंट करून यांना जास्तीत जास्त एक सबस्क्राईब करण्याचा एक प्रयत्न करा. धन्यवाद.